चैत्र नवरात्रामध्ये पंचमी, अष्टमी आणि नवमी तिथीला कुंकुमार्चन केल्यानं सौभाग्य, समृद्धी आणि संकट निवारण होतं असं सांगितलं जातं. ते कसं, चला जाणून घेऊया. पंचमी तिथीला लक्ष्मी पंचमी असंही म्हणतात. या दिवशी एकशे आठ वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत कुंकुमार्चन करावं. शिवाय लक्ष्मी सूक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. यामुळे धनवृद्धी आणि कर्जमुक्ती होते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुर्गाष्टमीला एकशे आठ वेळा ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करत देवीला तांदळाचा नैवेद्य अर्पण करावा आणि कुंकुमार्चन करावं. शिवाय नऊ सुहासिनींना हळदी कुंकू देऊन आशीर्वाद घ्यावेत. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी एकशे आठ वेळा ओम एम ह्रीम क्लीम सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा जप करत देवीला कुंकुमार्चन करावं. शिवाय हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. यामुळे मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. नवरात्रीच्या पंचमी, अष्टमी आणि नवमी तिथीला श्रद्धेनं कुंकुमार्चन केल्यास देवीची कृपा प्राप्त होते आणि समृद्धी वाढते असं सांगितलं जातं.